नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 26 नोव्हेंबरला यंदा आलेला आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला हवं, ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्याचं खंडोबा कुलदैवत नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवांच्या अर्थात खंडोबाच्या शररात्र उत्सवाला, ज्याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं, त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव 21 नोव्हेंबरपासून सुरू होतोय आणि 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र असणार आहे. अर्थात खंडोबाचा शररात्र उत्सव असणार आहे आणि हा 26 नोव्हेंबरला आहे. चंपाषष्ठीपूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध त्या दिवशी झालं होतं. चंपकवनातच मणी मल्ल दैत्याचा भगवान शिवशंकरांनी वध केला होता आणि तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणी मल्ल दैत्याचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा नावाने ओळखलं जाऊ लागलं. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची महाभिषेकयुक्त षोडोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. तसेच खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबाचं नवरात्र ते चंपाषष्ठी या 6 दिवसांच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडेराव मणिमल्ल दैत्यांवर विजय मिळवून ऋषींच्या विनंतीवरून लिंग रूपाने प्रगटले. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या कुळधर्म कुळाचारामध्ये खंडोबासाठी जागरण, त्याचबरोबर तळीभरण असे विधी येतात. बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थात यंदा 21 नोव्हेंबरला घटस्थापना झालेली आहे. ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होतेच. खंडोबासाठी 6 दिवसांचा उपवास सुद्धा भाविक भक्त हे करत असतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे आणि त्यामुळेच खंडोबाची पूजा कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते.
कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजाही केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजा सुद्धा अवश्य करावी. सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एक तांब्याचा कलश घ्यायचा आणि त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं. कुंकू, लाल फूल, काही अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायणाला बरोबर सूर्योदयाच्या वेळेला अर्पण करायचं. सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. तसेच चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायाला दाखवला जातो त्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात असा मेनू येतो. त्याचबरोबर पुरणाच्या पोळीचा नैवेद्य सुद्धा कुलपरंपरा म्हणून दाखवला जातो. प्रत्येक भागातली प्रत्येक गावाकडची पद्धत ही वेगवेगळी असते, पण साधारणतः खंडेरायाच्या भक्तीत असणारा भक्ताचा भाव हा सारखाच असतो. खंडेरायांनी आपल्या कुटुंबाचं रक्षण करावं ही त्यामागची खरी भावना असते. तसेच चंपाषष्ठीला भगवान शिवशंकरांचं ध्यान केलं जातं. शिवलिंगाची देखील पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर या दिवशी अर्पण केलं जातं. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरामध्ये सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव खूप मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो आणि या दिवशी मोठी यात्रा ही जेजुरीला खंडोबा रायांच्या इथे भरते. खंडोबांच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे. जसं देवाला बेल आणि दवणा व्हायला जातो, देवाला झेंडूची फुले प्रिय आहेत आणि त्याचबरोबर भंडारा, खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. आता जाणून घेऊया चंपाषष्ठी पूजा कशी करावी, घटाचं विसर्जन कसं करावं, नैवेद्य काय दाखवावा, तळी भंडार कसा करावा, तळी कशी भरावी ही संपूर्ण माहिती पाहूया. चंपाषष्ठीची पूजा कशी करावी? ही पूजा आपल्याला करायची आहे सकाळी सकाळी. लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. नेहमीप्रमाणे आपल्याकडे घटस्थापना असेल तर घटाची पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचारी पूजा करा. हळदी, कुंकू, अक्षदा, फुले व्हावीत आणि त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. आपल्या देवघरातील सर्व जे देव आहेत ते ताम्हाणामध्ये घ्यायचे. त्यांना शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घालायचं. देवांच्या मूर्ती स्वच्छ पुसून घ्याव्यात आणि त्या देवघरामध्ये पुन्हा ठेवून द्याव्यात. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, गंध लावावं आणि यानंतर आपण आता चंपाषष्ठीची पूजा सुरू करावी. तर बघा, ज्या ठिकाणी खंडोबा नवरात्रीची घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणी फुलांचं निर्माल्य असेल, माळा असतील, हे निर्माल्य आपल्याला प्रथम बाजूला काढून घ्यावं लागेल. त्यानंतर पूजेची जागा ही स्वच्छ करावी. आपल्या कपाळाला प्रथम कुंकू लावावं. महिला असतील तर महिलांनी हळदी कुंकू लावावं आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला गंधाक्षदा फुले व्हायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करावं. आता आपण आपला खंडोबा महाराजांचा जो टाक असतो, कुलदेवतेचा, तो टाक ताम्हणामध्ये घ्यावा. त्यावरती आपण अभिषेक करणार आहोत.
तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा खंडोबा महाराजांचं ध्यान करावं आणि टाकावरती एक पळी शुद्ध जल व्हावं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः आणि त्यानंतर एक पळी पंचामृत व्हायचं, परत एक पळी शुद्ध जल व्हावं. मनामध्ये श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध जलाने शिवमहिम स्तोत्र किंवा श्री सुक्तम एक वेळा पठण करून किंवा श्रवण करून तुम्ही या टाकावरती जलाभिषेक घालू शकता. शक्य नसेल तर फक्त वरीलप्रमाणे अभिषेक करा. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. आसन म्हणून चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्यावरती खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना करावी. खंडोबा महाराजांना कापसाची वस्त्र अर्पण करायची. त्यानंतर गंध लावावा, चंदन लावावं, हळदी कुंकू लावावं, अक्षदा व्हाव्यात आणि खंडोबा महाराजांना भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद व्हावी. आता पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, आपण धान्य समजा पेरलं असेल, या सर्वांची पंचोपचारे पूजा करायची. म्हणजेच त्यांना गंध, अक्षदा, फुले व्हायची, हळदी कुंकू व्हायचं, धूप म्हणजेच अगरबत्तीने पूजेला ववळायचं. आपल्याकडे जर दिवटी असेल, दिवटी प्रज्वलित करून घटाला दिवटीने ववळायचं. समजा दिवटी नसेल तर आपण दिव्याने ववळायचं. शुद्ध तुपाच्या दिव्याने ववळा आणि यानंतर नैवेद्य या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. सोबतच एक विशिष्ट नैवेद्य दाखवला जातो, भरीत आणि रोडगा. म्हणजे काय, बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि याची भाकरी बनवावी. सोबत वांग्याचं भरीत करावं आणि असा हा भरीत रोडग्याचा जो नैवेद्य असतो तो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. सोबत पूर्णावरणाचाच नैवेद्य देखील दाखवायचा. नैवेद्यासोबत नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. तसेच या दिवशी कुत्रा, घोडा आणि गाय यांना घास आवश्यक द्यावा. त्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी. आणि अशा पद्धतीने आरती केल्यानंतर मग आपण या पूजेची उत्तरपूजा म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगवेगळी पद्धत असते. काहींकडे धान्य पेरलं जातं, काहींकडे फक्त कलश मांडला जातो, काहींकडे देवघटी असतात म्हणजे टाक असतो, तर कलश घट धान्य असेल तर धान्य, त्यानंतर कुलदेवतेचा टाक, या सर्वांवरती प्रथम पुढील मंत्र म्हणून झाल्यानंतर अक्षदा व्हाव्यात. प्रथम घरातील सर्व सदस्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि पुढील मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. यांतु देवग सर्वे पूजा मादाय वार्षिक इष्ट काम प्रसिद्धार्थ पुनरागमनायाचं पुनर्गमनायाचं. आपल्या हातातील अक्षता संपूर्ण पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्यायच्या आणि यानंतर घट जो असतो म्हणजेच आपला जो कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा. घटाचे विसर्जन अशा पद्धतीने केल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरावी. तळीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. पण थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते, तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणं म्हणजे काय, तर बघा, एका ताम्हणामध्ये विड्याची पानं, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार असं मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र चुकूनही करू नये. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, सात्विक आहार घ्यावा. घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडण, राग या गोष्टी चंपाषष्ठीच्या दिवशी अजिबात होऊन देऊ नये किंवा करू नये आणि कुठल्याही प्रकारची कटुता नात्यामध्ये आणि मनामध्ये येऊन देऊ नये. तर चंपाषष्ठीचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एकोट एकोट जय मल्हार. सदानंदाचा एकोट.